नमस्कार मित्रांनो, परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, आता मी जात आहे गौरी पूजनला. हे हे गौरी पूजन आईंच्या घराकडे आहे. चला आता मित्रांनो व्हिडिओ सुरुवात करूया. मित्रांनो, आता माझ्यावर माझा भाऊ विराज आणि वाडीतील मंडळी आहे. चला आता मित्रांनो व्हिडिओ सुरुवात करूया. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांना शेअर करायला विसरू नका. चला आता भेट- भेटूया मित्रांनो व्हिडिओमध्ये. आत्ता बरोबर आता माझ्यावर माझा भाऊ आणि विराज आहे. हा बघा, ही का आमच्याकडे हरणाची फुलं म्हणतात, हरणाची फुलं.
काल त्याला मेन्शनच मला टाकलं. तू कसली लावला व्हिडिओ बाबा?
कसली जागा बघा ना, कशी जावचं लागतं बघा आमका आता आहे ना. मस्त
ह्यो कुर्ली वय, कुर्ली व कुर्ली.
खया
गेली गेली आता नाही.
मला पाऊस काय लागतं आपण. आज सकाळपासून पाऊस जास्त असल्यामुळे वाटेची खूप वाट लागली ऑलरेडी.
हो, रस्ता होता वाईट टाकलो ना आता.
खूप पाणी झाला वाटेमध्ये सगळ्याकडे.
तुमका ना हो.
चल रे आता लवकर चल.
हम्म. हा बदलली नाही तर काय, जागा आमका दाखवची लागता.
बघा बघा कसला हिरव्यागार झाला बघा वातावरण, मस्त की हिरव्यागार. गावात गावात म्हणजे हीच मजा पावसाळ्यात.
तुमका तुमची आमका
सगळा तुमका हिरव्यागार, सगळीकडे निसर्गरम्य असा सुंदर वातावरण बघूक मिळत असता.
काय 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 अरे काय
पहिली आधी हकडे पूर्ण शेती असायची, पूर्ण हे रान दिसता ना, पूर्ण पूर्ण शेती असायची हकडे.
कसलं काय अडवलं?
आता कोण शेती काय करत नाही, सगळे चालले मुंबईक.
ना नाही.
त्याच्यामुळे आता कोण शेती काय करू करून मागत नाही. मग आता ही जमीन आता पडीक पडली आहे, म्हणून तुमका इतका रान दिसता नाही.
मग आज पूजा आज पूजा घेतलंच नाही तुम्हाला सांगेन नाही की नाही.
ते पूर्ण वर सगळं शेती करायची. थांबे माझ्या पाऊस लागता माका पण.
हो तुमच्या.
नाही काय सांगा तुका.
सांग ना बाई काहीतरी सांग.
अं, यांचे म्हशी आहेत, अं, ते जरा इले ते बघून येतात का जाऊन.
कोणचे कोणचे म्हशी कोणचे?
काय ना चालू आहे, आधी थांबतोय.
अरे म्हशी कोणचे सांग आता, सांग आता म्हशी कोणचे आहेत आता.
हे काय सुद्धा चालू आहे, मी बघतोय.
आत्ता घे का असं काय?
हो बाई.
हा
ए, होय. ओ, जा- असं का थांबला का?
लय रान वाढला लय, पाऊस पण चिक्कार आज.
गेलो मग आतमध्ये.
आज जवळ इला आता चार पाच मिनिटाच्या अंतरावर हा. ही कोणती पण बबली तुमची दिला असं
मग कशी नाही म्हटलं तुम्ही गेला हा असं लय लय गिरायकात वाडी दी माझ्या नुसतं झोमत ते देऊन येत मी देऊन येते वाडी.
ना, आम्ही थांबलेला आहोत. <laughs>
तिका सांग. होय होय होय.
तो पण तो पण तुम्ही काढून ठेवा. <laughs> पैशांसाठी भांडतात, सुटे पैसे सुटे पैसे, आज पैसे देऊचे लागतात बायकांका. आता मी पोचलो ह्या घराकडे ज्याकडे Gauri pujan हा. कुंदन बाई तू कधी इल ना काय म्हणत रे? येथे आपण बघत असाल वाडीतील सर्व मंडळी आपापल्या घरातून gauri मातेसाठी वाडी आणतात.
पाटी पेटी लावले नाही का?
मध्ये भेटी लावलं.
आता आरतीक चला, आरतीक आरतीक
आता बाहेर ठेवू कोणी कडे टाळ बाहेर. हो टाळ बाहेर कोणता टाळ बाहेर कोणता जा सगळं जा बाहेर कोण.
घराणा घालून सज्ज झाली आहेत मंडळी. होय होय, पाया पडाक चला, पाया पडाक चला, पाया पडाक. टाळची पळ्यात तंग विठ्ठल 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 पाहू.
बाई तू gauri माझ्या आयुष्यामध्ये मी प्रभाकर.
एक घोडे.
हे बघा आमच्या Ganpati बाप्पा आणि गौरी माता इथे. काय व्हिडिओ करतो. तर पाठीमागे आता आमच्या फुगडी चालली आहे. थोडा पाया पण नाही.
नाही, कमरे काय नाही गेलं वाटतं. जुन्या जुन्या मॉडेलवर.
काम म्हणत्या
काय
फुगडी झाली आहे. आता जेवणाची वेळ, जेवण वाढतले, जेवायचं आणि आता घरा फुल. पोरग्यांची फन कस करतात हे बघा. कोणावर बोलतो रे?
तुमका धर राणा
ओमकार राणे.
का सांगता?
फोन करू.
मी ओम राणे. कार कसा
ओ मी काहीतरी गाणं म्हण.
मी नाही हो, माका नाही.
अरे म्हण ना काहीतरी. तीन स्टार्ट म्हण.
Ganpati बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, उंदीर मामा की जय, मामा की जय, मामा की जय, गौरी
माते की.
गौरी माते की जय.
ते सर्व मंडळी आता सर्वांना पैसे देऊन सर्वांचे पाया बिया पडतात बायका. हे बघा अशा तऱ्हेने <clears throat> तुम्ही बघू शकता इकडे सर्वजण अशा रीती असतात कुठल्या कुठल्या गावी. तुमच्या गावी आहे की काय माहीत नाही, तुमच्या गावी असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. आज पूर्ण बायकांचा पगार आज भाई, बायकांचा पगार आज. आज विराज, आज लेडीजचा पगार ना भाई, तुझा रावस पगार आज. विराज व्हिडिओ कर समोर ना विराज. याचो मित्रांनो नवीन औसो म्हणजे आवश्यक त्यांना नवीन औसो घातला ना.
नवीन ववसा असल्यामुळे पूजा बिजा सकाळी सकाळीच करावी लागते. भटजी येतात पूजेसाठी खास. याचा यावर्षी नवीन ववसा आहे दीपवादाचा. आता मित्रांनो सर्व स्त्रिया आता सर्वांच्या घरी जातील वाडीमध्ये, सर्व Ganpati बाप्पांच्या पाया पडतील, घरातील माणसांचा आशीर्वाद घेतील. अशा तऱ्हेने ते पूर्ण दिवस घालवतील आणि सर्वांच्या पाया बिया पडून झाल्यावर घरी आपले उपवास सोडतील मग सर्वजण. त्या नवीन असल्यामुळे शिकवतायत त्यांना.
साक्षी
भाऊ की आता काय गो, आता काय यायला का? ओ
वाडी हा.
आमका ठेवून जा मित्रांनो, आम्ही काय खातला काय सांग. मित्रांनो, नवीन व्यवसाय म्हणजे जी व्यक्ती नवीन लग्न करून आलेली असते, म्हणजेच तो या यंदाच्या वर्षात लगीन करतो, त्याला नवीन व्यवसाय करावा लागतो. तर सर्व मंडळी आपापल्या घरी जातात आता. किती जमवलं असो?
तरी दोनशे झाले असतील.
हा बाई दोनशे. आता जेवायला जातो आता बाई. चल जेव, चला जेवायला, चला जेवायला जेवायला. फायनली आता जेवक बसलो आम्ही. अर्धी मंडळी तकडे बसल्या वारकी, अर्धी अकड्या. जेवणा काय काय वडे, पापड, डाळ भात, परत गवारीची भाजी, उसळ, वाटाण्याची भाजी आणि जलेबी. तुझ्याकडे का सांबार रावला. सगळ्यांकडे वेगवेगळं असतं because because सगळ्यांच्या वाडी वेगवेगळी असतात आवडत, कोणाकडे सेम नसतला, पण एका त्या गावात एकाच गावतला. जरासा घाल जरासा, बदला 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 बदल बदला. चला आता जेव्हा सुरुवात करूया, जेवण झाल्यावर परत भेटूया.
अ, मित्रांनो, एकंदरीत व्हिडिओ मला कसा आवडला कमेंटवर नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांना शेअर करायला विसरू नका. चला आता भेटूया मित्रांनो दुसरा एका नवीन एका व्हिडिओ.